रात्रीचा नजारा बघा कशा पद्धतीने. रोडच्या स्ट्रीटवरती आलोय. या साईडला पूर्ण कॅफेटेरिया आहेत. फक्त एक विषय काय माहिती आहे, आता हे सगळे वेस्टर्नचे जे फूड आहेत म्हणजे के एफ सी, बर्गर किंवा इतर काय, याची किंमत आणि जे लोकलवरती तुम्हाला मिळतात म्हणजे आता हे जसं पिझ्झा हट म्हणा किंवा हे लॉटरी लिहिले काय लॉटरिया सपोज, तर त्यांची जी किंमत आहे ना ही लोकल फूडपेक्षा महाग आहे. तुम्ही लोकल फूड शंभर रुपयापासून पन पंच्याहत्तर रुपयापासून खाऊ शकता. पन्नास रुपयाला तर तेवढं काही हे नाही आहे मोठं, पण बाकीच्या गोष्टी पंच्याहत्तर रुपयापासून तुम्ही खाऊ शकता. आणि तेच किंमत तुम्ही जर इंडियन रेस्टॉरंट म्हणा किंवा बाकीच्या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही गेलात ना तर तुम्हाला मिनिमम किंमत तिला पकडून चला एक दोनशे ते तीनशे रुपये मोजायला लागेल. हे बघा रिव्हर बघा, त्यांनी लाइटिंग कशा पद्धतीने केलं आहे झाडांच्या तिथे. Happy new year. आणि हे सिटी टूर तुम्ही दुबईमध्ये सुद्धा बघितलं असणार, थायलंडमध्ये सुद्धा बघितलं आहे. ओके, अशा पद्धतीने लहान लहान खेळणी खेळणी बसायला टेबल बघा, म्हणजे एक एक छोटे छोटे जरी बिझनेसमॅन पकडलात ना तरी अशा पद्धतीने घेऊन ठेवतो. बघा, हा सर्व तिकडे ब्रेड स्वस्त आहे जो की तुम्हाला दहा पंधरा हजार रुपयाला भेटेल. आणि त्या पोरीने जो घातलाय तो ट्रेडिशनल ड्रेस आहे तिकडचा, व्हिएतनामीचा. म्हणजे जे जुने काय म्हणतात चायनाकडचे लोक तशा पद्धतीने घालायचे. आणि आपल्याकडे बघितलं तर असं म्हणाल तुम्ही की पंजाबी ड्रेस जुने काढलेत आजीबाईच्या गोणीतून आणि घालायला दिलेत, तशा प्रकारचा थोडंफार इन्फ्लुएन्स आहे असं. बाकी कॉफी टी तर भरपूर आहेत, म्हणजे आता किती कॉफी टी आहेत ते बघा. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे लोक एका खुर्चीवर कमीत कमी दोन तास, तीन तास, चार तास बसून असते, पण कोण उठवायला येत नाही त्यांना की बाबा उठा, झाला आता पैसे भरले. ही चांगली सुविधा आहे ना.
लोक बोलायला भेटतात. आपल्याकडे चहाच्या टपरीवरती उभे राहून तशा पद्धतीने बसायला जास्त सीट नसते, कारण कोण आला तर लगेच त्याला उतरवायचा. पण इथे ती जो वेटिंग चार्ज आहे तो तुमच्या कॉफीमध्ये ॲड केला जातो. म्हणजे ऑलमोस्ट त्या कॉफीची प्राईस तीन पट चार पट वाढवून तिथे बसवलं जातं. की पुन्हा बोवियत बँक, यांचं बँकिंग स्ट्रक्चर खरंच वीक आहे, मला तेवढंसं आवडलं नाही आहे. वीक का म्हणतोय, कारण इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शनसाठी यांनी ज्या एरियामध्ये टुरिस्ट जिथे आहेत, जसं आता कंबोडियामध्ये पकडा किंवा थायलंडमध्ये पकडा, जिथे टुरिस्ट आहे तिथे त्यांनी ए टी एमची संख्या वाढवली आहे. इथे आहे ए टी एमची संख्या, पण लोकल ए टी एम ठेवले आहेत. आता लोकल बँकेचे ए टी एम्स मधून आपले विजा कार्ड किंवा मोस्टली लँग्वेज बॅरियर येतो, तिथे इंग्लिश ट्रान्सलेट नाही. मग तुम्ही गुगल ट्रान्सलेटरचा कॅमेरा ऑन करा, ती लँग्वेज स्कॅन करून मग तुम्ही ठरवा की अरे ह्याचा अर्थ काय होतो, त्याचा अर्थ काय होतो. बघा एक पोलीस नाही आहे रोडवरती. आपल्याकडे अशा ठिकाणी पहिला पोलीस असणार, कोण काय हे करतोय. आणि आपल्याकडे कच पॉप्युलेशननुसार करामती करणारे पण भरपूर जण असतात. पण कधी कधी काय होतं माहिती आहे, त्यांच्या ज्या पोलीस आहेत म्हणा किंवा ज्या गोष्टी अशा आहेत, तर लोक नियमाचे पालन करत नाही. आता नियम नियम इथे बघा, फुलं बघा किती आहेत, म्हणजे कोणाचा पण हात जाईल आणि काढण्याचं पण करेल अशा पद्धतीने फुलं. आणि ही हे नाही आहेत, काय म्हणतात ते, खोटे नाही आहेत, ते असली आहे ते. हाय, तो ड्रोन उडवतोय. बरं, माझ्या इथे हॉस्टेलमध्ये मी ज्या बेडवरती आहे, माझ्या समोरच्या बेडवरती एक आजीबाई आले फिलिपिनची, ती पण ड्रोन घेऊन. तिचं वय दाखवलं ना, आता माझ्याकडे तेवढं सामुग्री सुद्धा नाही आहे. मी आता हे फोनने करतोय कारण गोप्रो बंद पडले आणि इथे मला यांच्या सुट्टीच्या याच्यामुळे गोप्रोचं ऑफिससुद्धा ब सापडलेलं नाही आहे, बंदच आहे. हां, आता उद्या बघूया, उद्या एकदा ट्राय मारेल. बघा तिथे छोटंसं मॉनेस्ट्री टाईप बनवलेलं आहे, किती सुंदर आहे. आज थोडी थंडी कमी आहे म्हणून जॅकेट घातलेलं नाहीये, म्हणजे वारा आहे पण हा ठीक आहे. सतरा सतरा सोळा सतरा पंधराच्या खाली गेल्यावरती भरपूर हे होतं, कोल्ड होतं. एल पी बँकचं बॅनर.
आपल्या महाराष्ट्राची बातमी बघत होतो, गोळीबार चालल्यात, लोक मित्र म्हणतात आहे युपी सारखं वातावरण महाराष्ट्रामध्ये करून टाकलेलं आहे. हम्म, काय म्हणायचं त्याला, पॉलिटिक्स म्हणायचं का जेन्युइन? पण खरंय, लोकांनी गोळ्या पण मारल्या नाही आहेत ना आमदार काका त्यांनी. आह, हा. बेकार गोष्ट आहेत महाराष्ट्रात मध्ये होतोय सध्या तरी. असो, लोक जाणकार आहेत, आज ना उद्या धडा शिकवतील. तिसरी तिकडे आता दुसरी बँक बघा, शिनहान बँक. हा, हे पूर्ण सर्कल आहे. मी सकाळी राऊंड मारून गेलो, पण काय होतं माहिती आहे, आता बघा मगाशी एक इन्सिडेंट घडला. इथली जी व्हिएतनामीज बँक आहे, पैसे काढायला गेलो, माझं पैसे तर आलेच नाही आणि ए टी एम आतमध्ये अडकलं. पण ते ए टी एम असं अडकलेलं ना की म्हणजे पूर्ण अडकलं नव्हतं, अं, त्याची दिसत होतं की हा हे अडकलं एकदम आतमध्ये, पाठीमागे अडकलं नव्हतं. मग मी त्या अं, नशीब त्या बँकेच्या इथे एक सुपर हे सिक्युरिटी गार्डवाला होता. त्यांनी काय केलं असेल, त्याला काय इंग्लिश समजत नव्हतं, फक्त मी समजावून समजतोय. तर त्या भाईने हे बघा, वाव, दिसतंय तुम्हाला चांगल्या प्रकारे काहीतरी आहे त्यांचं. बुद्धांचं तर नाहीये, दुसरं नाही, बुद्धांचंच आहे बहुतेक. पण भरपूर आहे. तर तिथे त्यांनी दोन सुऱ्या घेऊन आला आणि त्या सुऱ्या त्यांनी अं, टाकून ते ए टी एम मधून काढ अं, ओढून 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 अं, त्याची बॉर्डरला थोडंसं हे झालं, खरकटलेल्यासारखं झालं, कारण सुरीची टोकं होती. पण दोन सुरीच्या मदतीने ओढून ओढून काढलं त्याने ते. आता हेच प्रकार जर आपल्याकडे घडला असता, मी तर पहिलं धाडस केलंच नाही की बाबा ते काढूया. त्यांनी सुरे आणून माझ्या हातात देत होता, पण मी बोललो तू काढ, कारण विषय कसा, तिथे होता सी सी टी व्ही camera. तर भाई आपला चेहरा यायचा, जो कोण ही व्हिडिओ क्लिप बघेल, फॉर एक्झाम्पल पकडा ह्याच्यानंतरची म्हणजे काढण्यापासूनची, त्याला तर काय वाटणार आहे की हा माणूस व्हिएतनामीज तर नाही आहे किंवा कुठल्या <laughs> बाहेरचा आहे आणि येतोय इथे आणि इथून काहीतरी चोरी काढतोय किंवा पैसे काढतोय. म्हणजे बघा, लोकांमध्ये एक व्हिडिओ काटकूट करून तो लोकांसमोर अं, अं, काय म्हणायचं, प्रसिद्ध करायचा, पण लोक त्या व्हिडिओवरती त्यांच्यानुसार म्हणजे त्यांना जसं वाटतं तशा पद्धतीने प्रतिक्रिया देतात, ना की त्याचा कुठलाही अभ्यास करत नाहीत. ओके, तर ही गोष्ट आता माझ्या आयुष्यात अशा पद्धतीने घडलेली आहे. आणि अं, नशीब ते मला कार्ड मिळालं, म्हणजे नशीब म्हणण्यापेक्षा ते कार्ड मला मिळालं, पण ते जर मिळालं नसतं तर तर त्या कार्डच्या वरतून जे पेमेंट होतं, पहिली गोष्ट मला ते ट्रान्सफर करता आलं नसतं, कारण त्याच्यासाठी पण ओ टी पी लागतो. आणि मग काय अडकून बसा. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या जावं लागलं असतं बँकेत आणि ते मिळालं असतं असं म्हणा. तर सांगण्याचं तात्पर्य काय, त्या माणसाने डोकं लावलं, त्यांनी डेअरिंग केली आणि काढून दिलं आणि त्याच्यासाठी ते नथिंग होतं. अशा पद्धतीने त्यांनी बिहेवियर केला. आपल्याकडचा माणूस नियम शिकवत बसला असता. आणि आपल्याकडचे नियम कोणाला लागू होतात माहिती आहे? जी माणसं डिपेंड्स आहे, म्हणजे एकदम तुम्ही समजून जा की मोठा माणूस आहे किंवा श्रेष्ठ किंवा इतर काय, की ज्याला कायद्यामधून सुद्धा काही बोलू शकत नाही तुम्ही, किंवा तो धार्मिकदृष्ट्या मोठा असेल तर त्या माणसाला काहीच बोलणार नाही, त्या माणसाला माफ आहे. पण तोच जर गरीब गेला तर त्याच्याकडे उलट चोरी म्हणून आरोप करतील की बाबा हा ए टी एममधून काय काढतोय, किंवा त्याला नको ते नियम शिकवतील की तू घातलेसच का, तुला काढायचे कशाचे होते, अशा पद्धतीने तिथंच का गेला, असे आहेत विचारलेले आहेत. आणि हे काय पहिले इन्सिडेंट नाही, ह्याच्या अगोदरसुद्धा अशा पद्धतीने नवी मुंबईमध्ये इन्सिडेंट घडलेलं माझ्यासोबत की मी ए टी एममधून पैसे काढायला गेलो, पैसे आले नाही, मॅसेज डिडक्शनचा आला, लगेच बँकेत गेल्याच्या नंतर सांगितलं की सात दिवसामध्ये येतील, जबकी पैसे गेल्यात सगळं आहे, तुम्ही तुमच्या पद्धत लेवलला करू शकता, पण ते डिपेंड्स असतं माणूस. पण त्याच जागी माणूस जर दुसरा असेल, आमदार खासदार किंवा कोणी म्हणा, धार्मिकदृष्ट्या मोठा असलेला, तर मग त्याला तो मान दिला जातो किंवा ते कम्पन्सेशन दिलं जातं जे काय असेल. तुम्हाला हे का सांगतो, कारण हे देशाच्या भागा बदलल्याच्या नंतर आहे ना, हे सगळे नियम काय उपयोगाचे नाही आहेत. इथले लोक काय सकाळपासून धार्मिक नाही आहेत किंवा ते दुपारपर्यंत घालवतात आणि तरी पण ते कुठे अनकम्फर्टेबल वाटत नाही आहेत की बाबा त्यांचं जीवन अनकम्फर्टेबल आहे. कारण मी प्रत्येक देशामध्ये नाही म्हणाला तरी पंचवीस दिवस, मिनिमम पंचवीस दिवस तर राहतोय. ह्याच देशामध्ये जास्त दिवस राहिलो का, तर हे थोडं बिझनेसच्या रिलेटेड आहे त्याच्यामुळे असं. तर सांगायचं तात्पर्य काय की ह्या गोष्टी आपण बनवल्या आहे की अरे हे आपण नाही केलं तर मग आपल्याला लोक काहीतरी वेगळं म्हणते. आता मी बुद्धिस्ट आहे, पण मी जर म्हणालो बुद्धिस्ट फॉलो करायला जायचं तर मी किती जणांना दुखवेन माहिती आहे? सर्वांना दुखवेन. कारण बुद्धिस्ट पूर्णपणे फॉलो करणं माझ्यासाठी तरी कठीण वाटतं मला, कारण आम्हाला समजलं लेट, तिथपर्यंत आम्ही अंधश्रद्धेमध्येच विश्वास ठेवून बसलेलो आणि तेच वाटत होतं आम्हाला की योग्य आहे. कारण लहानपण कार्टूनपेक्षा चमत्काराच्या सिरियली बघण्यामध्ये भरपूर वेळ गेलेला आणि त्याच्यामध्ये कोण आम्हाला तथ्य शिकवत नव्हतं. हा व्यायाम कंटिन्यू आहे, सगळीकडे बुक केला जातो, इव्हन जिममध्ये सुद्धा <laughs> केला जातो अशा पद्धतीने क्लॅपिंग करणं. तर ते कोणी शिकवलं नाही की बाबा तुम्ही हे जे बघताय हे फक्त असं आहे काल्पनिक. तर हे प्रश्न पडायचे स्वतःला. मग आम्ही पण तशाच विचार करायचो. म्हणजे एक्झाम परीक्षेचा पेपर देऊन यायचा, जो काय अभ्यास दिलेला आहे, पण पेपर दिल्याच्या नंतर जेव्हा रिझल्ट येणार आहे त्यावेळी प्रार्थना करत बसायचे की काहीतरी देवा कर कम्प्लिटली. पण नंतर जेव्हा हे चिकित्सक पद्धतीने जेव्हा प्रश्न विचारायला लागलो स्वतःला, तेव्हा समजायला लागलं जर खरंच एवढी प्रार्थना करायची आहे तर ती अभ्यास करते बी करणं गरजेचं आहे, किंवा ज्यावेळी अभ्यासाचा टायमिंग आहे त्यावेळी करणं गरजेचं आहे की माझं मन लागू दे, मला अभ्यास करण्याची वृत्ती दे, ना की तो पेपर रिझल्ट ज्या दिवशी येणार आहे. कारण ते एका दिवसात काय होणार आहे, तो प्रिंटिंग अगोदरच झाला असेल किंवा त्या प्रिन्सिपलने अगोदरच लिहिलं असेल. तर ह्या बारीक बारीक गोष्टी आहे ना, आयुष्यात जसं तुम्ही मोठे होत जाता तसं तुमच्या मनावर बिंबवत जातं आणि मग तुम्ही त्याच गोष्टीवरती विश्वास ठेवता. आणि मग त्यावेळी ज्यावेळी तुम्हाला कोण लोक खोटं बोलेल की नाही बाबा की बाबा रे हे काय ते असं म्हणेल की नाही बाबा अरे तू फलाना आहेस तर तू हे मान्य केलं पाहिजेस, हे आपल्या ह्याच्यामध्ये लिहिलं आहे अमुक अमुक ह्याच्यामध्ये, तूच नाही केलं, तर आपल्याला मग वाटणार अरे बाबा मी ह्याला सपोर्ट का नाही करत, मी पण ह्याच कम्युनिटीचा आहे. जबकी त्याच्यामध्ये एक एक अशी निगेटिव्ह गोष्ट असते की तुम्ही त्याच्या बहिणीसोबत लग्न नाही करू शकत, भले तुम्ही एक म्हणालात तरी स्वतःला, दोघे पण तुम्ही एकाच ह्याची पूजा करत असाल, पण तुम्ही त्याच्या बहिणीबरोबर लग्न करू शकत नाही. का? तर धार्मिक कायदा ते तुम्हाला करू करण्याची परवानगी देत नाहीये किंवा ते बंधन आहेत. तो एक वेगळ्या विशिष्ट लेवलच्या क्रमांकावरती बसतो आणि तुमचा क्रमांक त्याच्यामधला वेगळा आहे. तर अशा जेव्हा गोष्टी येतात ना आणि असं जेव्हा बोलणं त्यावेळी मग ते काय म्हणतात लोक त्याचा विचार करत नाहीत. असो, जे हुशार लोक असतील त्यांना हा विषय समजेल, जे अति हुशार असतील ते पण समजण्याचा प्रयत्न करतील असं म्हणेन. तर ही ही इथे कुठलीही तशा पद्धतीची गोष्ट नाही. मी लोकल बरोबर बोललो, इवन लोकल बरोबर कामसुद्धा करतोय, पण त्याने कोणी मला असं सांगितलं नाही की नाही रे बाबा आमचं आम्ही ह्याच्याबरोबर. हां, एक गोष्ट आहे कॉमन, ते लोक म्हणतात काय माहिती आहे की, एक सेकंड मी तुम्हाला सांगतो.